तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
कर्जत तालुक्यातील दुसरी मोठी ग्रामपंचायत म्हणून प्रसिद्ध असलेली कोल्हारे ग्रामपंचायत एका वेगळ्याच घटनेमुळे चर्चेत आली आहे. कोल्हारे ग्रामपंचायतीचे सरपंच महेश विर्ले यांच्यावर ग्रामपंचायत कार्यालयातच जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात सरपंच महेश विर्ले हे गंभीररित्या जखमी झाले आहेत, तर ग्रामपंचायत सदस्यांनीच हा हल्ला केला असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या हल्ल्यात महेश विर्ले गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर सरपंच विर्ले यांच्यासह इतर दोघांनाही मारहाण झाली असून या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कर्जत तालुक्यातील कोल्हारे ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. मात्र कोरम अभावी ती तहकूब करण्यात आली. दरम्यान ग्रामसभा तहकूब झाल्यानंतर सरपंच महेश विर्ले, तंटामुक्ती अध्यक्ष पपेश विर्ले हे ग्रामपंचायत कार्यालयात बसले होते. त्याचवेळी ग्रामपंचायत सदस्य विजय हजारे हे रस्त्याच्या बांधकामाला ग्रामपंचायतीने नोटीस काढल्याचा राग मनात धरून सरपंच महेश विर्ले यांना शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी देऊ लागले. मात्र विर्ले यांनी याकडे दुर्लक्ष करून त्यांच्या दालनामध्ये काम करत बसले होते. त्यामुळे विजय हजारे, दिव्यासू चंद्रकांत हजारे तसेच चंद्रकांत हजारे व रामचंद्र हजारे हे तिथे दाखल होत विजय हजारे यांनी त्यांच्या हातात लाकडी दांडका घेऊन महेश विर्ले यांना आता खल्लास केल्याशिवाय सोडणार नाही अशी धमकी देऊन प्रहार करण्यास सुरुवात केली. तर अचानक झालेल्या या गोंधळामुळे सरपंच महेश विर्ले हे गोंधळून गेले. त्याच दरम्यान त्यांच्या डोक्यावर जोरदार प्रहार करण्यात आला. दिव्यासू हजारे यांनी देखील विर्ले यांना लाकडी दांडक्याने मारहाण करून दुखापत केली. दरम्यान हा गोंधळ पाहून तंटामुक्ती अध्यक्ष पपेश विर्ले व सोमनाथ विर्ले हे भांडण सोडवण्यास गेले असता त्यांनाही इतर दोघांनी लाकडी दांडक्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यामुळे सोमनाथ विर्ले यांचा हात मोडला तर पपेश विर्ले यांना किरकोळ दुखापत झाली.
आज मी ग्रामसभा मासिक सभा होती, दोन दिवसापूर्वी कोरमामुळे तहकूब झाला. हा विजय हजारे होते, ते जोरजोर शिव्या घाली, तुला खलास मारेल, नेहमीप्रमाणेच बोलतो तो, तुला खलास मारेल, तुला जीवावर सोडणार नाही. मला वाटलं तो बडबड करतोय, पण मी जाऊन केबिनमध्ये बसलो होतो. मोबाईलमध्ये मी असं मॅसेज वाचत असताना त्याने अचानक येऊन जोरात कोणत्यातरी वस्त्राने माझ्यावरती हल्ला केला. डोक्यातच डायरेक्ट त्याने माझ्या उपट घातली. आज तुला खल्लासच मारेल, तुला सोडणारच नाही, असंच बोलत होता तो. तो नको नको ते आरोप करतोय, नको नको त्या गोष्टी करतोय विनाकारण. मी त्याला नेहमी समजवलं की तू विकास कर, मी विकास करतोय.
त्याला त्या गोष्टी जमतच नाही. तर विनाकारण भांडा नको ते आरोप. मी बोललो कोर्ट हे सगळ्या गोष्टी तू सिद्ध कर, भ्रष्टाचार असेल काय असेल आम्हाला काय हरकत नाही. पण जाणबुजून मीडियावरती, सोशल मीडियावरती त्याला त्याला अटेन्शन घेण्यासाठी किंवा विनाकारण माझी बदनामी करण्यासाठी प्रयत्न करतो, शिव्या देतो, मारहाण करतो. मग मी प्रत्येक वेळेस टाळतो भांडण, भांडण नको आहेत. आपल्याला विकास काम पाहिजे, आपल्याला जनतेचा विकास पाहिजे. आणि आज हे केलं ते चुकीचं केलं. आज अचानकपणे मला आज त्रास दिला त्याने.
दरम्यान नेरळ पोलीस ठाण्यात विजय हजारे, दिव्यासू चंद्रकांत हजारे, चंद्रकांत हजारे तसेच रामचंद्र हजारे यांच्या विरोधात विविध कलमांतर्गत मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर यातील महत्त्वाची बाब म्हणजे विजय हजारे यांनी आदल्या दिवशी आपण कायदा हातात घेणार असल्याचे जाहीर वक्तव्य सोशल मीडियावर केलं होतं. या घटनेनंतर सरपंच महेश विरले यांना जबर दुखापत झाल्याने त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Karjat.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.